नमस्कार, मी प्रमोद, तुमचा फायनान्शियल घडामोडी सांगणारा मित्र. या माझ्या घडामोडीचे मॅक्रो इकॉनॉमिक्स, ज्याला इकॉनॉमिक्सचे मुलं म्हणतात, त्या सदरात मोडतात. हे सांगण्याचा शुद्ध हेतू सर्वांना माहिती होणे, एज्युकेशन होणे आणि सर्वजण अपडेट राहणे. आपले ट्रम्प यांच्या सिरीजचे पुढचा भाग आता सध्या अजून नव्या पद्धतीने अनवेल झालेला आहे. तो म्हणजे असं ऐकवत होतं की जे काय टॅरिफ 50% लागलेले आहेत भारतावर, त्यापैकी त्याच्यातनं 40% आयटम्स हे एक्झेम्प्ट झालेले आहेत, 60% याच्यावरच ते टॅरिफ लागलेले आहेत. एक्झेम्प्ट झालेले आयटम्स कोणते आहेत? मोबाईल कंपोनंट्स, फार्मास्युटिकल्स आणि ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला लागणारे काही की मेकॅनिकल पार्ट्स, या गोष्टी आणि सोनं, या गोष्टी त्यांनी टॅरिफच्या बाहेर ठेवल्या होत्या आणि 60% गोष्टींवर टॅरिफ लावला होता. ते कोणत्या? त्या म्हणजे बेसिकली टेक्स्टाईल, लेदर आणि काही इंजिनिअरिंग गुड्स. याचा बराचसा परिणाम झाला. आपल्या सरकारने त्याचा तोडगा म्हणून GST 2.0चे उपाय काढले, जे उद्यापासून लागू होतील. नवरात्री उद्यापासून येत आहे आणि बऱ्याचशा गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत. अगदी लहानातली लहानी कार 70,000पासनं मोठ्यातल्या मोठी कार 4.5 लाखापर्यंत मर्सिडीज स्वस्त झालेली आहे. याच न्यायाने बऱ्याच गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत. दोनच स्लॅब राहणार आहेत, 5% आणि 18%. बघूया काय होतं मार्केट याच्यात, कन्झम्पशनची सायकल बूस्ट होती का. याचबरोबर अजून एक धक्का जो आलेला आहे तो म्हणजे असं वाटत होतं की बाजार पुन्हा स्थिरावेल, परंतु आता पुन्हा कालपासून H1B visa घेण्यासाठी भारतीयांना जवळपास 100 पट जास्त US dollar द्यावे लागणार आहेत. इतक्या दिवस त्याचा सरासरी खर्च समजा जो येत होता त्याच्यापेक्षा 100 पट जास्त खर्च होऊन तो भारतीय रुपया चलनामध्ये 88 लाख रुपये किंवा US डॉलरमध्ये 1 लाख US डॉलरचा खर्च येणार आहे. यामुळे बरीच उलथापलथी होणार आहे. इथून पुढच्या नवीन ॲप्लिकेशनसाठी हे क्लॅरिफिकेशन आज आलं, काल ते पण नव्हतं. त्यामुळे सगळीकडे जगभरच्या एम्प्लॉईजला, जे काय त्या टेक्नॉलॉजिकल कंपन्या आहेत जे एम्प्लॉय करतात आपल्या IT इंजिनियर्सला आणि IT enable सर्व्हिसेसच्या स्टाफला, त्यांना एका दिवसात अमेरिकेत पोहोचायचं अल्टिमेटम देण्यात आलं होतं. एअरलाईन्सचे दर देखील जे नॉर्मली 35-37 हजारच्या रेंजमध्ये होते ते काही ठिकाणी 80,000 आणि काही अपवादात्मक ठिकाणी 3-3.5 लाखापर्यंत, ज्याला आपण सर्ज प्राइसिंग म्हणतो, असे झाले होते. तर आता त्याच्यात क्लॅरिफिकेशन आलं की याच्या आधीचे जे काय हे आहे ते H1B visas already issue झालेले आहे, त्याला हे लागू नाही आहे, पण नवीनसाठी आहे. हा देखील एक मोठा झटकाच आहे. याच्यावर मार्ग म्हणजे नियर शोरिंग हा एक नवीन शब्द आज वाचण्यात आला. नियर शोरिंग म्हणजे अमेरिकेच्या आसपासच्या देशांमध्ये प्रोडक्शन हलवायचं आणि ऑफशोरिंग म्हणजे दूरच्या देशांमध्ये प्रोडक्शन हलवायचं आणि तिथून अमेरिकेच्या या सगळ्या गोष्टी ज्याला मिटिगेट करणे म्हणतात किंवा त्याचा परिणाम नलिफाय करणे म्हणतात ते करणे. हे खूप मोठी IT इंडस्ट्रीला भारत आणि या सगळ्या H1B visa हा जो एकदम स्किल्ड मॅनपॉवर आपण आपल्या भाषेत म्हणतो, पण त्यांच्या भाषेत ते स्किल्ड, सुपर स्किल्ड लेबरच म्हणतात. त्यांच्यासाठीचा हा जो कोटा होता त्याच्यातला 70% कोटा लॉटरी सिस्टीमनी पण भारतीयच वापरत होते आणि इतर 30% चीनी, जपानीज आणि युरोपियन देश होते. तर ह्या त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे एकदम सगळ्या प्रकारच्या संकेतांना हे करून माझं घर आहे, माझे नियम आहे, माझं दुकान आहे, माझे नियम आहे, मी ठरवेल, असं जेव्हा आपण आपल्या गल्लोगल्ली किंवा गावाखेड्यात ऐकतो तसंच हे वागणं झालं आहे. माझा देश आहे, मी ठरवेल. याच्यात ऑफकोर्स याला अजून तिकडच्या संसदेची मान्यता बाकी आहे, तिकडच्या न्यायालयाची स्क्रुटिनी बाकी आहे. त्यांचे याच्यापूर्वीचे आधीचे बरेच टॅरिफ ऑर्डर देखील न्यायालयाच्या स्क्रुटिनीमध्ये अडकलेले आहेत. या सगळ्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स आहेत, म्हणजे आपल्या भाषेत ज्याला आपण म्हणतो अधिसूचना आहेत, पण त्यांनी जो काय परिणाम व्हायचा असतो तो होऊन जातो आणि आपला मार्केट त्याच्यामुळे अफेक्ट होणार आहे. उद्या मार्केट उघडताना IT sector weak राहणार आहे. ITचं त्याच्यानंतर जे काय इम्पोर्ट एक्सपोर्टचं बॅलन्स आहे त्याच्या देखील पुन्हा एकदा नवीन रिसेट करावं लागणार आहे, जो गेल्या 8 महिन्यापासून या टॅरिफमुळे आधीच प्रॉब्लेममध्ये आहे. करेक्ट जजमेंट घेता येत नाही आहे कोणाला, लांबचा विचार करता येत नाही आहे. आज एक आदेश, उद्या एक आदेश, परवा एक आदेश, पुन्हा रोलबॅक, पुन्हा नवीन मॉडिफिकेशन, असंच सध्या चालू आहे. याच्यातनं फक्त दुसरी एक बातमी असं क्वचितच शेअर मार्केटमध्ये घडतं की गेल्या बुधवारी ओरॅकलचा स्टॉक हा एकदम 40% बूम झाला आणि 40% एखादा स्टॉक जेव्हा बूम होतो तेव्हा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीमध्ये ओरॅकलचे CEO आलेले आहेत. त्यांनी एलॉन मस्कला मागे टाकलेलं आहे. हा स्टॉक कशामुळे बूम झाला याचं कारण आहे की त्यांनी ओरॅकलला क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चर आणि क्लाउडचे जे काय नेटवर्क आहे, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे काय गोष्टी लागतात त्याच्यात त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात करार केले आहे असं त्यांच्या क्वार्टरली रिझल्ट्समध्ये जाहीर केलेलं आहे. आता याचे आकडे सांगायचं झालं ते बिलियन्स ऑफ डॉलर आहेत. कित्येक छोट्या देशांचे पूर्ण अर्थव्यवस्था, पूर्ण GDP त्याच्यात सामील आहे. तर हा जो एक नवीन सनराईज सेक्टर आहे ज्याला आपण डेटा सेंटर म्हणतो तो काय आहे आणि क्लाउड डेटा सेंटर हे काय प्रकार आहे हे थोडक्यात सांगतो. क्लाउड डेटा सेंटर म्हणजे हे एक प्रकारचं वेअरहाऊस आहे, डेटा वेअरहाऊस आहे. ते वेअरहाऊस जगात कुठेही असू शकतं.
आपण कोणताही ॲप वापरतो, आपण कोणचंही डेटा फोटो पाठवतो, आपण कोणचंही ॲप्लिकेशनच्यासाठी काही काम करतो, काही प्रोग्राम लिहितो किंवा काही त्याच्यात गेम्स खेळतो किंवा अजून काही बाकीच्या जे काही कॉम्प्युटरवर किंवा मोबाईलवर सध्या ॲपच्या बेस्ड किंवा प्रोग्राम बेस्ड आपण काम करतो, त्याचं जे काही फिजिकल स्टोरेज शेवटी कुठंतरी असायला पाहिजे. कारण की आपल्याकडे पेनड्राईव्हला मर्यादा आहेत, आपल्या हार्ड डिस्कला मर्यादा आहेत, आपल्या डिपार्टमेंटल स्टोरेजला मर्यादा आहेत. तर ह्या सगळ्या स्टोरेज सेंटर्स जगात सगळीकडे स्थापन झालेले आहेत आणि त्या सेंटर्सला क्लाउड स्टोरेज असं नाव दिलेलं आहे. ॲपल त्यांचं ॲपल क्लाउडचं देखील महिन्याला 150-200 रुपयापासून 800-900 रुपयापर्यंत फीस आकारत आहे. 5 TB, 200 TB, 1000 TB पर्यंत असं. त्याचे जिओचे क्लाउड स्टोरेज आहे, एअरटेलचे क्लाउड स्टोरेज आहे. तर या सगळ्या गोष्टींमुळे हे हा एक नवीन सनराईज सेक्टर आहे. या सेक्टरमध्ये मोठं संधी आहे, रोजगाराची संधी आहे. आणि भारतापुरतं बोलायचं झालं तर भारतातल्या जवळ जितके काही डेटा सेंटर्स स्थापन झालेले आहेत त्या सगळ्या डेटा सेंटर्सपैकी 60% डेटा सेंटर्स हे महाराष्ट्रात आहे. आणि याचं पुष्टी याचं एकदा एका भाषणामध्ये आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील केलेलं आहे. हे एक सनराईज सेक्टर आहे. याच्यातल्या बऱ्याचशा कंपन्या सध्या अनलिस्टेड आहेत, त्यातून लिस्ट व्हायच्या आहेत. पण काही नाव घ्यायचं झालं तर जिओ आहे, एअरटेल आहे, आता ओरॅकल अमेरिकन याच्यात आहे. काही आपले डिपॉझिटरी पार्टिसिपंट्स हे अमेरिकन स्टॉक्समध्ये गुंतवणुकीची देखील सुविधा देतात. आपण अमेरिकेच्या स्टॉक्स फ्रॅक्शन्समध्ये पण घेऊ शकतो. म्हणजे आपण असं म्हणता येईल की मी 0.2 गुगलचा मेटाचा स्टॉक घेतला, 0.2 अल्फाबेट म्हणजे गुगलचा स्टॉक घेतला किंवा 0.9 ओरॅकलचा स्टॉक घेतला. असं अमेरिकेमध्ये शक्य आहे, अमेरिकन लिस्टेड मार्केट्समध्ये शक्य आहे. पण असं काही भारतामध्ये अजून फ्रॅक्शनमध्ये स्टॉक्स घेणं काही शक्य नाही आहे. तर या सगळ्या घडामोडी सांगण्यासारख्या होत्या, या सगळ्या घडामोडी सांगितल्या. याचं उद्या या H1B विसाचा बराच फरक पडणार आहे. उद्या कळेल आपल्याला नेमकं काय आहे आणि ही अनसर्टन्टी लवकर संपेल असं वाटत नाही. त्यामुळे खूप काळजीपूर्वक राहावं लागणार आहे. बऱ्याच वेळेस आपलं कॅश प्रोटेक्ट करणं हे देखील एक मोठं अचिव्हमेंट असतं, हे देखील एक रिटर्न्सच असतात. तेव्हा खूप योग्य संधीची वाट पाहावी लागणार आहे आणि लाँग टर्म व्ह्यू घेणं, जे काही US exposure आहे किंवा US related एक्सपोर्टला एक्सपोजर आहे किंवा इम्पोर्टला एक्सपोजर आहे, त्या सगळ्या कंपन्यांमध्ये लाँग टर्म व्ह्यू घेणं सध्या टाळलंच पाहिजे किंवा पूर्ण खात्री असल्याशिवाय त्याच्यावर निर्णय घ्यायला नको. बघूया काय होतं पुढं. माझे विवेचन तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या सर्व मित्रांमध्ये शेअर करा, चर्चा करा, कॉमेंट्स करा, मला सांगा. काही अजून काही सजेशन्स असेल, काही अपग्रेडेशन असेल तर कॉमेंट्समध्ये लिहा. Thank you, have a good night.